विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊली त मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊली मूर्ती विठ्ठलाची पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांदुरंग, पांदुरंग, विठू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू तु। काय तुझी माया, सांगु शिरी काय तुझी माया सांगु शिरी संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा तू नवा हे मायचंद्र भागा डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आलिया अभंगा विठ्ठला पांडुरंगा अभंगाल जोड टाळची पयांची अभंगाल जोड टाळची पयांची माऊली मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची विठू माऊली तू माऊली जगाची माऊली मा मा मूर्ती विठ्ठलाची लेकरांची सेवा के लिए सतुआई लेकरांची सेवा के लिए सतुआई कस पांग फेड़ू कस होतराई तुझा उपकारा जगी तोड़नाई ओ वाई न जीव मजा सावय विठाई जन्मभरी पूजा तुझा पाऊलांची जन्मभरी पूजा तुझ्या पावलांची माऊलीत मूर्ती विठ्ठलाची विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची विठु माऊली तू माऊली जगाची माौली त मूर्ति विठ्ठला पाण्डुरङ्ग पाण्डुरङ्ग विठु माऊली तु पाण्डुरङ्ग पाण्डुरङ्गविठु माऊली तु पाण्डुरङ्ग पाण्डुरङ्ग विठु माऊली तु पाण्डुरङ्ग पाण्डुरङ्ग तू रामकृष्ण